नमस्कार, मी माधवी कुंटे. गेले चार दिवस बेभान पाऊस पडतोय. अशा वेळेला नलेश पाटील यांची कविता मला म्हणायला फार आवडते. झाला बेभान पाऊस, झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, तरंगांचा निळा चुडा आज तळ्याने भरला. झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. लाख मोलाच्या ओतल्या भरभरून मोहरा, लाख मोलाच्या ओतल्या भरभरून मोहरा, निळ्या खजिन्यास उभा ओल्या झाडांचा पहारा. त्याच्या भोवताली फेर त्यांनी हिरवा धरला. झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, दिस कोरडा सरला, तरंगांचा निळा चुडा आज तळ्याने भरला. झाडामध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब, झाडांमध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब, आभाळाच्या मालकीचे त्यांच्या डोळ्यामध्ये बिंब. श्वास पानांचा हिरवा, श्वास पानांचा हिरवा, पिसा पिसात मुरला. झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला, काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला, मेघ उशाला ओढून शांत डोंगर निजला. रानी कळवीत धुके वारा माखत फिरला, रानी कळवीत धुके वारा माखत फिरला. झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, तरंगांचा निळा चुडा आज तळ्याने भरला. कुठे थांबलेले पाणी, कुठे थांबलेले पाणी, कुठे वाहणारी गाणी, तुंबळ तुडुंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी. कुठे थांबलेले पाणी, कुठे वाहणारी गाणी, तुडुंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी. खुलेआम निळाईचा रंग पाण्याने चोरला, खुलेआम निळाईचा रंग पाण्याने चोरला. झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला. सारे गुंतले गवत गेले काठास लवत, सारे गुंतले गवत गेले काठास लवत, आली दिवाळी रानात थेंब हसले तेवत. ओल्या उजाड ओल्या उजेडाचा सण, ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला, ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला. झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला.